माझ्या कपाळात आताच
हम्म.
दिसतो काय?
असू दे, एवढं चालेल ते. ठीक आहे.
ठीक आहे, अलंकार बिलंकार करा.
अलंकार अलंकारामध्ये पिना.
काय?
हे तिथेच आहे सगळं. हे पिशवी घ्या इकडे.
शिवबाबा आहे तुळशी.
ये बिजूम, ये इकडे.
तुळशीचं लग्न.
या सगळ्यांनी लग्नाला.
हा, तुळशीचं लग्न आहे. आपण तुळशीला असं छान सजवलंय बघ, मणी मंगळसूत्र वगैरे सगळं घातलेलं आहे.
हा.
आणि आपली ही तुळस आहे, तिला आपण साडी नेसवलेली आहे.
करा.
त्यानंतर इकडं ही पूजा मांडलेली आहे. इथं कृष्णा ठेवलेला आहे, इकडं गणपती बाप्पा ठेवलेले आहेत, त्यांना गणपती बाप्पांना नैवेद्य ठेवलेला आहे. आणि बोर आणि काय हो? आवळा,
चिंच.
आवळा, चिंच, बोर.
डेकोरेशन पण अगदी व्यवस्थित झालेलं आहे.
या.
चमेल्या.
पाठी चमेल्या लावलेल्या आहेत, वरती आपले स्वामी
मागे चमेल्या.
स्वामी.
स्वामीने दत्तगुरु बसलेले आहेत.
सगळे पडले आम्हाला.
अशा प्रकारे सगळ्यांनी दिवे विझलेत का?
या या आता लग्नाला.
हा, सगळ्यांनी या लग्नाला. हा
इकडे समोर ठेवायचं ना?
मंगलाष्टक म्हणत जरा.
काय
सावधान.
स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं
मोठ्यान.
गावात घाबरते.
बल्लाळो मुरुडं विनायकं चिंतामणी सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामीरांजनं गणपती गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती सुरनदी ख्याता जया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता पुर्या सदा
हा तामणी लेण्याद्री गिरिजात्मज सुवरम ज्ञानेश्वर ओझरम ग्रामे रांजण सरस्वती बँजो होता. डबल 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 शरयू महेंद्र तनया वेत्रवती महासुर ख्याता जल समुद्र सरिता. मंगलम शुभमंगलम.
आली लग्न घटी समीप
घटी समीपवरा
घेऊन या घागरा गृहाचे मधुपर्क पूजन करा, अंतर पाठ ते धरा, दृष्टान दृष्ट वधूवरान करिता दोघे करावी उभी वाजंत्रे
मोठे मोठे करा वधूवरा करता बहुगल बलान करणे
करणे लक्ष्मीपते मंगलम शुभमंगल
मंगल
सुमंगल
सावधान.
शुभमंगलम.
ते ते तारा बलम बलम काय ते म्हणते.
पाच घे.
सदैव लग्नम काय ते असं.
पाच मूर्ती निजनाशा क्लेशापासून थोडी थोडी गोपाशा अंबे तुझ वाचून कोण पूर्विलाशा
नाही तारा बलम.
नरकली झाला पदपंकजलेशा.
झाला पदभंग जलेशा.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे. जय देवी जय देवी.
जय देवी जय देवी.
पुढं पुढे स्वामींची घे ना, स्वामींची घे.
बस.
जय जय सद्गुरु
गुरु स्वामी समर्था आरती करू गुरु हरियारे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती रे. कोटी वास करुणी दाविले जटित छरियारी.
परीला घे, परीला परीला नाचा. हा तिला दाखव.
नीलापाशी बद्ध करुणी सोडिले सर्व भवरे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरु हरियारे.
गुरुवर्या रे.
अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती रे. रविले कुशले स्वामी का आहे अक्कल कोटी पहारे.
ए, वा.
समाधी सुख दुगुनी होले धन्य स्वामी वैयारे.
<laughs>
जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरु वर्यारे.
इकडे दाखव इकडे.
अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती रे.
हा
जाणसे मनसे सर्व समर्था विनू किती भवहरी.
जाणसे इतके देई दीन दयाळा नटतो पदांतरारे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरु वर्यारे.
बघ नाचते बघ. <laughs> शाबास सोनू, या आता.
अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती रे यारे.
परी.
अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती रे.
चरणांचा वर्णाया मजदयाने वंदिन
गले लोटांगण वंदिन चरण डोळ्यान
डोळ्याने पाहिन
रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भवे वाळिन मने नमः.
पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमः.
त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव.
देव
कायेन वाचा मनसा बुद्धात्मना वा प्रकृती स्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि.
वा प्रकृती स्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र.
अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभं ती पण नाचते, तिला घे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे हरे राम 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 हरे हरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे हरे. ठीक आहे.
या पाय पडायला.
ए नमो करा, चला नमो करा.
नमो करा.
ए मागाशी कोण हा ही नाचत होती जीवन.
मग नमो कर, पाय पड, घे तिला, घे खाली घे, खाली घे.
झाला, संपला आता. नाही येणार आता, नाही येणार.
नाच नाच बघ.
तोच आवाज आहे. हा आवाज कमी आहे. घेत आहे वाटतं.
पेढ उचलू काय?
नाच बघ माहिती लागलाय.
रेडीला म्हणतो पोरा तुम्हाला ठेवता, पोरा भेटला काय पोरा.
तथास्तु.
वाढ.
दादा किती रुपये द्यायचे? किती रुपये द्यायचे? एकशे चाळीस की एकशे पन्नास किती सांगा.
सुषमा मला मला ना मला सशी मला ना.
हो, अरे कशाला ए.
म्हणजे नाही ते दुसरं कोणतरी.
बस बस.
त्या एक बारक
का?
अशा.
आणि आमच्या बाबूचं लग्न पुढच्या वर्षी होते.
पुढच्या वर्षी नाही.
एकच आमचं लग्नाचं राहिलं, पुढच्या वर्षी होणार.
तथास्तु बालिके.
अबे, हा, अरे कार्यक्रम करायचा आहे.
या वर्षी बाबू लग्नाला पुढच्या वर्षी कोण कोण.